जय शिवराय. शंभू प्रेमी सर्व शिवप्रेमी मित्रांनो, तुकोबा स्पीक्सच्या शंभूवर्मन बुधभूषणच्या पॉडकास्ट क्रमांक एक्केचाळीस मध्ये मी डॉक्टर दिनेश आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. छत्रपती शंभूराजे यांचा बुधभूषण जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा आपला हा तुकोबा स्पीक्सचा उपक्रम, आणि ह्या उपक्रमाचं नाव आपल्याला माहीतच आहे, शंभूवर्मन बुधभूषण. आणि बुधभूषणच्या पहिल्या अध्यायातील पहिला भाग अन्योक्ती कलशाचा. आणि ह्या अन्योक्ती कलशामध्ये आज आपण बकस्य म्हणजे बगळ्याला उद्देशून जे शंभूराजांनी लिहिलेलं आहे त्याची चर्चा. तर बकस्यमधील shlok क्रमांक एकशे चौदा हा shlok असा आहे. उभो पक्षो शुक्लो भुवि वियति चारित गतिः सदा मिनांग भंके वसति शिरस सकल स्थानो शिरसो बके सर्वचान्द्रो गुण समुदयः कश्चिदधिको गुणः स्थानो मान्या न तु नरवरस्थानरहितः. तर शंभूराजे सांगतात की उभो पक्षो शुक्लो भुवि वियती चावारित गती. उभो पक्ष दोन्ही म्हणजे एका बाजूला बगळा आहे आणि एका बाजूला चंद्र. तर बगळा आणि चंद्र दोघेही कसे आहेत? पांढरे शुभ्र आहेत आणि दोघांची काय असते? सतत हालचाल सुरू असते, ते गतिमान असतात, म्हणजे त्यांची गती सतत असते. बगळा जो आहे हा पाण्यामध्ये फिरतो आणि चंद्र हा काय करतो? आपल्या प्रतिबिंबाच्या रूपाने आपला रंगरूप बदलत असतो. त्याच पद्धतीने तो जेव्हा आपलं प्रतिबिंब हे पाण्यामध्ये टाकतो तेव्हा तो आपल्याला फिरताना भासतो. म्हणजे बगळाही आणि चंद्रही दोघेही काय करतात? भासमान भ्रमण करतात किंवा वास्तविक भ्रमण. म्हणजे दोघेही फिरतात, दोघेही पांढरे शुभ्र आहेत, दोघांमध्येही सारखेच गुण आहेत, दोघेही रात्री दिसतात आणि बगळा दिवसाही दिसतो, पण रात्री जसा बगळा सुंदर दिसतो तसा दिवसा दिसतो. चंद्र आणि बगळा दोघांमध्ये प्रचंड समानता आहे, पांढरे शुभ्र धवल आहेत, मन आल्हादित करतात. पण सदानमिनांग भंके वसती शिरस स्थानो शिरस, एका गतीने चालतात, सारखेच आहे, दोघेही असे तिरकसच चालतात. एक काय करतो तर मीन म्हणजे माशांचं भक्षण करतो, दुसरा काय करतो आपल्या प्रतिबिंबाने हालचाल करतो. दोघांची हालचाल अशी सरळ नाही, दोघेही अशी तिरकस.
पण पण विशेष असा आहे की बके सर्वांशांद्रो गुण समुदाय कश्चित दधिको. बक म्हणजे बगळ्यामध्ये मात्र जो गुणसमुदाय आहे, गुणसमुच्चय आहे, हा चंद्रापेक्षाही जास्त आहे. म्हणजे चंद्रामध्ये जेवढे गुण आहेत तेवढे बगळ्यामध्ये आहेत, किंबहुना बगळ्यामध्ये चंद्रापेक्षा जास्त गुण आहेत, जास्त कौशल्य आहे. पण पण स्थान गुणः स्थानो मान्यः न तु नरवर स्थान. गुणाचं जे महत्व आहे ते गुणाचं महत्व हे त्याच्या स्थानावर अवलंबून असतं. चंद्र कुठे आहे तर श्री शंकराच्या जटेवर आहे, विराजमान आहे किंवा आकाशामध्ये आहे, आणि बगळा पाण्यामध्ये आहे, चिखलामध्ये सातत्यानं उभा आहे. त्यामुळे बगळ्याचं स्थान हे एका सामान्य पक्षाचं आहे, तर चंद्राचं स्थान हे एका इशाराप्रमाणे. तर महाराज अन्योक्ती कलशामध्ये आपल्याला हा संदेश देतात की तुमच्यामध्ये गुणसमुच्चय जो आहे तो तर असलाच पाहिजे, पण त्यासोबतच आपलं स्थान, आपण कुठे बसतो, आपण कुठल्या लोकांमध्ये वावरतो, आपल्याला मिळणारा जो सहवास आहे हा सहवास कोणाचा आहे, या सर्वांचा परिणाम हा आपल्या स्थानावर आणि आपल्याला मिळणाऱ्या मान सन्मानावर आहे. म्हणजे आपण कुठल्या स्थानावर आहोत त्यावरून आपलं कौशल्य हे बऱ्याचदा ठरतं. म्हणून आपणही आपल्या जीवनामध्ये वावरताना, वागताना आपण कुठे बसावं, कुठल्या लोकांमध्ये आपली उठबस असली पाहिजे, आपला जो काही सहवास आहे हा सहवास कोण लोकांचा आहे, कशा लोकांचा आहे, ज्ञानी लोकांचा आहे की वाईट लोकांचा आहे, याचा विचार करून आपण वागलं पाहिजे. नाहीतर बगळ्यासारखी आपली अवहेलना होणं हे नक्की आहे. पुढचा बकस्य मधील shlok हा shlok असा आहे. बकोट ब्रह्मत्वा लघुनी रसी क्वपि शिरसी शकरे स्तव न्याया वृत्तीर्ण पुनरत गाढं समुचिता इत शेत शांभ्रती हल हरि हेला तरलत क्षितिध्र रासैक ग्रहलंति पोतः पतिरपामम. बकोट म्हणजे बका, ओट म्हणजे गवतामध्ये असणाऱ्या पाणथळ ठिकाणी जे गवत आहे या गवतामध्ये उभे असणाऱ्या हा बगळ्या लघुनी म्हणजे थोडं तरी रसिक पेशी रसिक शकरे, थोडं तरी बोल जरा सांग. तुझ्या मस्तकावर जी काही बाणरूपी धारण तू केलेलं आहे ते जरी असं असलं तरी तू काय कर, थोडं तरी बोल. काय बोल? कारण तुझं जे वागणं आहे स्तव न्यायावतीर्ण पुनर्त गाढू समुचिता, तुझं जे वागणं आहे हे वागणं न्याय नाही. ज्या पद्धतीने तू उभा राहतोस, पटकन बुडी मारून मासे खातोस, हे जे वागणं आहे तुझं वागणं हे बरोबर नाही. कारण तू जे दाखवतोस तसा तू नाहीस. तुझं दाखवणं वेगळं आहे, तुझं असणं कसं आहे वेगळं. त्यामुळे हे तुझं जे वागणं हे न्यायाला धरून नाही. इथं शेत शामृती हलहरी हेला तरी तलल, म्हणजे तू दाखवतोस तुझं अंतःकरण पांढरा शुभ्र आहे, दाखवतोस माझा रंग पांढरा शुभ्र आहे, अगदी साधूसारखं ध्यान लावून डोळे बंद करून बसतो आणि असं दाखवतोस की मी कसं आहे, अंतःकरणानं अतिशय शुद्ध आहे, पांढरा शुभ्र आहे, अतिशय उज्ज्वल आहे, उजळ आहे. मात्र क्षितिद्र ग्रासे ग्रह गली मिली पोत पतीर पाम, म्हणजे तुझं असं दाखवणं आहे की मी फार शुद्ध आहे, मी स्वच्छ अंतःकरणाचा आहे, वागणं मात्र तसं नाही. तू काय करतोस, मासे खातोस, अगदी लोकांना फसवून त्यांना फसवून त्यांच्याकडून तुझा स्वार्थ साधून घेतोस. आणि लोकांना मात्र काय वाटतं, माशांना काय वाटतं की क्षिती म्हणजे पृथ्वी, पृथ्वीवर बसून पृथ्वीवरून तेव्हा जेव्हा एखाद्या चंद्राला ग्रहण लागतं, ग्रासैकल ग्रहल, जेव्हा ग्रहण लागतं आणि मग हा ग्रहण लागलेला चंद्र जणू काही पाण्यामध्ये पडलेला आहे असं त्यांना वाटतं. आणि ते तुझ्याकडे दयेने, आपुलकीने, प्रेमाने, आणि तू तू मात्र अतिशय अन्यायी पद्धतीने वागतोस, न्यायी पद्धतीने तू वागत नाहीस. आणि काय करतोस तू त्या माशांची शिकार. हे वागणं न्यायोचित तर नाही, परंतु सामान्य कॉमन सेन्सला सुद्धा धरून नाही. म्हणजे तुझं वागणं अतिशय वाईट आहे. त्यामुळे तुझं हे वागणं जे वाईट आहे त्याबद्दल जरा बोल, तुझं मत आम्हाला सांग, जेणेकरून आमच्याही लक्षात येईल की तू इतका वाईट का वागतोस. अन्योक्ती कलशामध्ये सुद्धा याचा दडलेला अर्थ असा आहे की आपल्या आसपास हे वाईट वागणारी माणसं, समोर दर्शन त्यांचं प्रदर्शन तर एखाद्या एखाद्या साधूसारखं, त्यागी माणसासारखं, आणि जेव्हा संधी मिळताच ते काय करतात, डसतात आणि आपला स्वार्थ साधून घेतात आणि साध्या भोळ्या माणसांची फसवणूक. अशा पद्धतीने जे फसवणूक करणारी माणसं आहेत ते काय आहे, त्या बगळ्यासारखी.
त्या आपल्या आसपास अशा बगळ्यासारख्या असणाऱ्या फसवणूक करणाऱ्या व्यक्तींपासून आपण सावध राहिलं पाहिजे, आपला स्वतःचा बचाव केला पाहिजे आणि असा वागणाऱ्या माणसांनीही विचार केला पाहिजे की आपण असे वागून काय साध्य, हे मानवतेला धरून आहे का, हे माणुसकीला धरून आहे का? एका बाजूला महाराज आपल्याला सावध करतात आणि दुसऱ्या बाजूला असं वागणाऱ्या माणसांना संदेश देतात की तुमचं वागणं बरोबर नाही, आपण चांगल्या पद्धतीने वागलं पाहिजे. तर शंभूराजेंचा बखस्सेमधील हा संदेश आज आपण ऐकला. भेटूया पुढच्या बुधवारी पुढच्या आणखी दोन shlok. तोपर्यंत शंभूराजेंचा विचार जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याच्या आमच्या प्रयत्नाला साथ, लाईक, फॉलो, शेअर आणि budhbhusan सर्वांना समजणाऱ्या साध्या सोप्या marathi भाषेत जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू. भेटूया पुन्हा एकदा पुढच्या बुधवारी. तोपर्यंत जय शहाजी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय shambhuraje.